नमस्कार, न्यूज प्रारंभच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजचा न्यूज प्रारंभ डिजिटल मीडियाचा स्पेशल रिपोर्ट. दिल्या घेतलेल्या वचनांची शपथ तुम्हाला आहे. कृती समितीचे मावळे पुन्हा एकदा झाले कोल्हापुरामध्ये भावूक. पुणे शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीवेळी तत्कालीन गृहराज्यमंत्री नामदार सतेज उर्फ बंटी पाटील साहेबांच्या अजिंक्यतारा बंगल्यावरील पंधरा अकरा दोन हजार वीसची ती भावनिक सायंकाळ, कृती समितीच्या मावळ्यांनी त्यावेळी व्यक्त केलेला रोष, शंकर पाटील उर्फ एस पीने सर्वांना रडवलेला तो क्षण, या सगळ्यांची काल परत एकदा पुनरावृत्ती झाली. निमित्त होते बंटी पाटील साहेब यांनी विनाअनुदानित कृती समिती पदाधिकारी यांच्या समवेत घेतलेली मीटिंग. नोव्हेंबर दोन हजार वीसमध्ये पुणे शिक्षक मतदारसंघात जगदाळे सर यांचा जोरात प्रचार सुरू असताना अचानक बंटी पाटील यांनी भेटीसाठी बोलावले आणि कोल्हापूर जिल्ह्यातील एकच उमेदवार आम्ही देणार आहोत, जगदाळे सर तुम्ही आता माघारी घ्या. राज्यातील तमाम विनाअनुदानित तथा अंशतः अनुदानित शिक्षकांचे पालकत्व मी स्वीकारतो असे अभिवचन शेकडो शिक्षकांच्या समोर बंटी पाटील साहेबांनी दिले होते. या घटनेला आता चार वर्षे झाली. या दरम्यान महाविकास आघाडी सरकार किमान अडीच वर्ष सत्तेत होतं, तरीही आपण न्याय देण्यात कमी पडला आणि आता विरोधक म्हणून देखील कमी पडत आहात असा अनेकांचा या बैठकीत सूर होता. तर कोल्हापूर जिल्ह्यातील काहींनी विद्यमान शिक्षण आमदार जयंत आसगावकर यांच्या कामाबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली. सांगली सोलापूरहून आलेले पदाधिकारी सुनील शेंडे, संग्राम कांबळे यांनी आम्हाला तुमच्या कोल्हापूर जिल्ह्यातील राजकारण याच्याशी काही देणे घेणे नसून आम्हाला केवळ आणि केवळ तुमच्यावर विश्वास आहे आणि तुमच्या शब्दाखातर आम्ही माघार घेतली. अनेकांनी आमच्यावरती दोन कोटी रुपयांचे आरोप केले. अखंड महाराष्ट्रामधील विनाअनुदानित शिक्षक आमच्यावर नाराज झाले आहेत. आता किमान विरोधक म्हणून तर आमची बाजू लावून धरा अशी विनंती त्यांना केली. यावेळी सर्वांचे शांतपणे ऐकून घेऊन बंटी पाटील साहेब यांनी कबूल केले की तुम्ही त्यावेळी माघार घेतली म्हणूनच आमचा विजय झाला होता. निश्चितच तुमच्या लोकांचे माझ्यावर उपकार आहेत आणि हा बंटी पाटील शब्दाला जागणारा माणूस आहे. वर्षाताई गायकवाड शिक्षण मंत्री होत्या, त्यावेळी काही प्रश्न सुटले, काही राहिले हे खरं आहे. विद्यमान शिक्षक आमदार जयंत आसगावकर साहेब यांच्याबद्दल काही तक्रारी असतील तर नक्कीच आपण सगळी एकत्र बसू आणि यातून मार्ग काढू.
तसेच येऊ घातलेल्या कोल्हापूर जिल्हा मुख्याध्यापक संघाच्या निवडणुकीत मी तटस्थ असणार आहे आणि जर कुणी माझ्या नावाचा गैरवापर करून तुम्हाला धमकावत असेल, अगदी विद्यमान आमदार जरी असतील तरीही तुम्ही त्याकडे लक्ष देऊ नका. यावेळी कोल्हापूरसह सांगली, सातारा आणि सोलापूर जिल्ह्यातील शेकडो शिक्षक व शिक्षिका हजर होते, अशी माहिती सांगली जिल्हा सचिव प्रमोद पाटील यांनी दिली. यावेळी प्रमोद पाटील यांनी चार वर्षांचा संपूर्ण इतिहास बंटी पाटील साहेबांना ऐकवला.
ठिकाणी आणि तुम्ही मध्येच मीटिंगमधून बाहेर गेलेला होता, तुम्हाला एक फोन आलेला होता. तुम्ही आल्यानंतर आम्हाला सांगितलं की हा फोन वर्षाताईंचा होता आणि तुमच्या संदर्भात आम्ही बोललेलो आहे. ते वाक्य तुम्हाला कदाचित आठवतंय का बघा. तर आमच्या मतदारसंघात माननीय बाळासाहेब कदम असतील आणि इकडे कोल्हापूरमध्ये आता दोनच असे चेहरे आहेत, मित्रांनो कोणाला नावं ठेवत नाही, सत्यजित तांबे होते पण त्यांच्या बाबत आपल्याला काही बोलायचं नाही. दोन चेहरे महाराष्ट्रात असे आहेत आश्वासक की बंटी पाटील साहेब असतील, आमचे विश्वजित कदम साहेब असतील, हे काँग्रेसचं भविष्य आहे आणि तुमच्याकडून आम्हाला खूप अपेक्षा आहेत. या ठिकाणी जी मंडळी आहेत ती कोल्हापूर जिल्ह्यात जिल्ह्यातील आहेत. कोल्हापूरच्या राजकारणामध्ये आम्हाला फारसा काही रस नाही, पण ज्यावेळी जगदाळे सरांनी माघार घेतली त्यावेळी संपूर्ण राज्यातील बंटी साहेब त्रेसष्ट हजार शिक्षक नाराज झाले. रवींद्र तमेवार सारखा आमचा राज्य प्रसिद्धी प्रमुख सहा सहा महिने बोलला नाही. कल्याण सरांच्या पण आम्ही सहा महिने बोलत नव्हतो, कारण ह्यामध्ये तुमचा हात असा आम्ही त्यांच्यावर आरोप करायचो. पण आम्हाला त्या राजकारणाचं आहे नाही, आम्हाला फक्त एवढंच म्हणायचं आहे की संघटनेमध्ये फूट पडता कामा नये. आमदार साहेबांनी सुद्धा सांगली जिल्ह्यात आल्यानंतर आम्ही पूर्वी जगदाळे सरांसाठी पंधरा दिवस फिरलेलो होतो. ज्या दिवशी पंचवीस अकरा दोन हजार वीस ला कल्याण सरांचा फोन आला, पंधरा अकरा दोन हजार वीस ला की असं असं बंटी साहेबांनी बोलवले या, मी चालू प्रचार सोडून इकडे आलो, तुम्ही शब्द दिला. दुसऱ्या दिवशी परत त्याच शाळेत आम्ही गेलो, ती म्हणजे तुमच्या डोक्यावर परिणाम झाला काय म्हणजे काल म्हणतो होता जगदाळे सरांना मतदान करा, आज म्हणताय आसगावकरांना, तुम्ही शिक्षकच आहेत का? अहो नाही म्हणजे आमच्या संघटनेने पाठिंबा दिलाय. तर आम्ही अक्षरशः सांगली जिल्ह्यात सुद्धा जीवाचं रान केलेलं आहे. तर आमच्या एवढ्या माफक अपेक्षा आहे की सांगली जिल्ह्यात आल्यानंतर बाबा खरं आपल्यासाठी कोण पडलं, भले अजून बाकीचे काय असतील काँग्रेसचे तुमचे असतील, त्यांना त्यांनी विश्वासात घेतलं पाहिजे. जी लोक विरोधात होती, माझ्याकडे सगळं पुरावे आहेत, माझ्या मोबाईलला पाच हजार फोटो आहेत, शंभर व्हिडिओ आहेत. जी लोक साहेबांच्या विरोधात होती आसगावकर साहेबांच्या, ती लोक गुलाल टाकायला होती, त्या लोकांना कॉम्प्युटर पहिल्यांदा मिळाले, त्या लोकांना प्रिंटर मिळाले. ती लोक आम्हाला तक्रार करतात, शिव्या देतात, तुमचं ऐकलं मतदान केलं, ठीक आहे बोलतो, ठीक आहे बोलतो. मग मी गजानन काटकर सरांना बोलायचं, कल्याण सरांना बोलायचं. माझ्या स्वतः शाळेला प्रिंटर मिळालाय, एक नाही तीन मिळाले, इंग्लिश मिडियमला मिळालाय, माध्यमिकला मिळालाय, प्राथमिकला मिळालाय, आता ज्युनियरला सुद्धा साहेब देतो म्हणजे काय अडचण नाही. फक्त जे ह्या सरांच्या सोबत आले, त्यांच्या शब्दाला मान देऊन आले, त्यांचा कुठेतरी विश्वासघात व्हायला नको. आणि एक प्रबळ विरोधी पक्ष म्हणून तुम्ही एक आवाज उठवायचा आहे की गेल्या वेळी आम्हाला एका दिवसात अकराशे साठ कोटी दिले, त्यावेळी त्यांच्या बाजूला अजितदादा नव्हते, अजितदादा आले परत गोळ झाला. आता आणि शब्द फिरवायला लागले. आज छप्पनावा दिवस आहे, आमची लोक तिथं ठाण मांडून आहे. सभागृहात सुद्धा कोणी आवाज उठवला नाही. विधान परिषद उठवला असेल, विक्रम काळे साहेबांनी उठवला असेल, अं, परत किरण सरनाईक साहेबांनी जरा उठवला असेल, बाकीच्या आमदारांनी त्यांना साथ द्यायला पाहिजे, अरुणांनी द्यायला पाहिजे, आजगावकर सरांनी द्यायला पाहिजे, कपिल पाटलांनी द्यायला पाहिजे, चौदाच्या चौदा पदवी पदवीधर आमदारांनी साथ द्यायला पाहिजे. पण ती विक्रम काळेंची क्लिप बघितली, किरण सरनाईकांची क्लिप बघितली की असं वाटतंय सभागृहात सभापती आहेत का नाही, कोण आहेत का नाही, सगळं शांत आहे. म्हणजे शिक्षक हा तुमच्या दृष्टीने उपेक्षित आहे का? आज बघा, आमचे बरेचसे लोक रिटायर.